नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका SUNIL BIRAJDAR तुम्हाला घेऊन येतोय परत एका नवीन व्हिडिओमध्ये. मनापासून धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलचे आत्ता दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण करून दिले, खरंच मनापासून तुमचे आभार मानतो. मित्रांनो, असेच प्रेम माझ्यावर राहू द्या, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. चला तर मित्रांनो, आज आपण जाऊया एक नवीन ऐतिहासिक गावाला भेट देण्यासाठी, ते म्हणजे आंबळे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक छोटंसं आंबळे गाव म्हणजे अतिशय सुंदर निसर्गरम्य असं वातावरणात वसलेलं हे गाव. या गावाचं वैशिष्ट्य पूर्ण एका पेशवेकालीन सरदार दरेकर यांच्या ऐतिहासिक वाड्याने सजलेलं आहे. मित्रांनो, सासवडहून माळशिरसला जाणाऱ्या रस्त्यावर राजवाडी स्टेशनच्या पुढे आंबळे या गावी पेशवेकालीन सरदार दरेकर यांचा ऐतिहासिक वाडा आहे. सध्या मी आंबळे गावात पोहोचलोय. ही आहे वाड्याची पाठीमागची बाजू. इथून पुढे हा जाणारा रस्ता पुढे यवतकडे जातो. आंबळे गावात प्रवेश केल्यानंतर पूर्वेकडून प्रथम लागते ते हनुमान मंदिर. हनुमान मंदिराच्या उजव्या बाजूला एक मोठा वाडा दिसतो. मित्र हो, आपण पूर्वी हा वाडा कसा होता याची माहिती घेऊ. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार उत्तराभिमुख असून त्याची उंची सुमारे पंचवीस फूट आहे. हाच तो उत्तराभिमुख असलेला मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराची कमान आजही भक्कम स्थितीत असून शिसम लाकडाचा दरवाजा अंगावरील खिळ्यासह उभा आहे.
हा आहे वाड्याचा पूर्वमुखी दरवाजा. सध्या याच मार्गातून आपण वाड्यामध्ये प्रवेश करतोय. वाड्याचा आतील परिसर अतिशय सुंदर अशा रोपांनी सजवलेला दिसून येतं. हाच तो सरलष्कर दरेकर वाडा. अतिशय विस्तीर्ण असा परिसर, सुंदर मनमोहून जाणारा आतला निसर्ग सौंदर्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, या वाड्याचे क्षेत्र साडेतीन बिघे असावे. वाड्यामध्ये पूर्वी तीन मजली चौसोपी तिगाई बांधणीचा राहता वाडा होता. प्रवेशद्वारावर नगारखाना, हत्तीसाठी पिलखाना, घोड्यांसाठी पगा अशी आसपास सोय होती. या वाड्याच्या समोर उत्तरेस असाच एक वाडा आहे, ते आत्ता आपण पाहिलेला आहे. या वाड्याच्या तळघरामध्ये सापडलेल्या तलवारी व भाले दरेकरांनी पुरातत्व खात्याकडे जमा केले आहे. या वाड्यामध्ये असे दोन या ठिकाणी तुम्हाला भुयारी मार्ग सापडतील. पूर्व दिशेतून आत गेल्यानंतर आतला छोटासा परिसर, परिसरामध्येच या ठिकाणी एक भुयारी मार्ग लागतो. हा आहे पहिला भुयारी मार्ग. त्याचबरोबर हा आपल्याला दुसरा भुयारी मार्ग या ठिकाणी दिसतो. कदाचित हे दोन्ही भुयारी मार्ग खाली तळघर असावेत असा एक अंदाज आहे. मित्रांनो, वाड्यामध्ये हा मिळालेला पेशवेकालीन दगडी कारंजे ते आजही मुख्य दरवाजाच्या आतमध्ये ठेवलेले आपल्याला दिसून येईल. पूर्वीच्या दगडी जोत्यावर देवराव स्वरूपराव दरेकर यांनी आधुनिक पद्धतीची इमारत बांधली आहे. त्याखाली तळघर असून त्यात ध्यान मंदिर पूर्वीच्या पाडलेल्या तटबंदीच्या जागी नवीन तटबंदीसारखीच पाच ते सहा फूट उंचीची भिंत बांधलेली आपल्याला दिसून येईल.
हे आहे मुख्य दिंडी दरवाजातील आतील बाजू. सध्या दिंडी दरवाजाचे काम चालू असल्यामुळे हे आतून बंद आहे. या दिंडी दरवाजातून आत जाताच उजव्या आणि डाव्या बाजूस भुयाराच्या वाटा आहेत. मित्रांनो, एका वाटेने आतील इमारतीमध्ये जाता येते आणि दुसऱ्या वाटेने जाणारा रस्ता पूर्वेकडील देऊळवाड्याला श्रीराम मंदिराकडे निघतो. वाड्याचे सध्या सुशोभीकरणाचे काम अतिशय झपाट्याने चालू असलेले आपल्याला दिसून येईल. खरं तर हा गाव इनामात दिलेला आहे असं सांगण्यात येतं, पण या पाठीमागचा इतिहास काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, नानासाहेब पेशव्यांच्या काळात इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये कर्नाटकातील कडप्पा मराठे सरदारांच्या नेतृत्वाखाली केलेल्या स्वारीपासून खंडेराव दरेकर यांचे नाव विशेष प्रसिद्धीस आले. कडप्पाच्या नवाब अब्दुल मजीद खान मायणा यांच्या अखत्यारीत कोलार, होसकोट, बाळापूर इत्यादी प्रदेश येत असत. हा सर्व प्रदेश शहाजीराजे व शिवाजीराजे यांच्यापासून मराठ्यांच्या अखत्यारीत होत्या. नवाबाने मराठ्यांना ठरलेली खंडणी देण्याचे नकारले. तेव्हा सप्टेंबर सतराशे सत्तावन्नमध्ये मराठ्यांनी कडाप्पाच्या किल्ल्यास मोर्चे लावले. यावेळी अब्दुल मजीद खान पूर्वेस शिदोट येथे होता. तो चोवीस सप्टेंबर रोजी तयारीनिशी चालून आला. त्यामुळे पाऊस असतानाही उघाडीस सरदार हरबाबापू यांनी सामना करत राहिला. मागाहून विसाजी कृष्ण व इतर सरदार आले. उभय पक्षात समोरासमोर घनघोर युद्ध लढाई झाली. त्यामध्ये मराठ्यांच्या बाजूने सरदार खंडेराव दरेकर तसेच इंदोजी कदम, सोनाजी भापकर, विसाजी कृष्ण बिनेवाले म्हणजे चिंचाळकर हे सर्व पराक्रमाने लढत राहिले. या युद्धात अब्दुल मजीद खान गोळी लागून ठार झाला. याच रात्री मराठ्यांनी कडप्पा आपल्या ताब्यात काबीज केला. यामध्ये विशेष म्हणजे खंडेराव दरेकर यांनी पराक्रमाची शर्त केली.
या लढाईमध्ये खंडेराव दरेकर यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडून अतुलनीय पराक्रम केला. या कामगिरीकरता नानासाहेब पेशवे यांनी खंडेराव यांना तर्फ कडेपठार यातील मौजे आंबळे, आताचे आंबळे हा गाव इनाम म्हणून दिला. या इनामाच्या सनदेमध्ये पेशवे लिहितात, तुम्ही बहुत दिवस राज्यात एकनिष्ठपणे सेवा करीत आलात व साल गुलदस्त अब्दुल मजीद खान पठाण संस्थान कडप्पे यांचे लढाईत जीवाशी आशा तिल तुल्य न धरिता शिपाईगिरीची शर्त केली. हे जाणून तुम्हावरही कृपाळू होऊ मौजे आंबळे हा गाव इनाम दिला. या इनामपत्रावर बाळाजी बाजीराव पेशवे यांचा शिक्का आहे. अशा पद्धतीने या गावाचा इनाम खंडेराव दरेकर यांना देण्यात आला. सध्या या वाड्यामध्ये त्यांचे वंशज राहतात. त्यांच्या हिश्श्यानुसार ते वाडा ते घेऊन त्या ठिकाणची त्यांनी देखभाल करण्यास सुरुवात केलेली आहे. वाड्याबद्दलची माहिती त्यांचेच वंशज श्री घनश्याम दरेकर यांच्याकडून मिळाली. मित्रांनो, हा वाडा आहे त्यांच्याच वंशजाचे एक कुटुंब म्हणजे दरेकर कुटुंब. या वाड्यात ते सध्या अतिशय गुण्यागोविंदाने आनंदाने राहतात. मित्रांनो, या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये शिवकालीन मंदिर, विठ्ठल मंदिर, राम मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हा आहे गावाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाचं मंदिर. मित्रांनो, वाड्याच्या पूर्व दिशेला तीन मंदिरं आहेत. तुम्ही पाहू शकता, हे मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर. मंदिराच्या पाठीमागे असलेला हा जुना विहीर. मित्रांनो, तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला हनुमान मंदिर आणि त्याच्या पाठीमागे म्हणजेच पूर्व दिशेला आपल्याला रायरेश्वर म्हणजेच राजेश्वर शिवलिंग मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हा जो परिसर आहे तो मंदिर परिसर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की राम लक्ष्मण मंदिर आपल्याला अतिशय दिव्य स्वरूपाचे पाहायला मिळेल.
गावाच्या परिसरामध्ये काही शिवकालीन तसेच पेशवेकालीन बांधकामाची पडझड तुम्ही पाहू शकता. मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेतून या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, या व्लॉगबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.